श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पण लग्न जमण्यासाठी खूप छान असा उपाय आज मी घेऊन आलेला आहे. अगदी साधा सोपा असा उपाय आहे. आजचा जो उपाय आहे हा उपाय आई वडील किंवा तो स्वतः मुलगा आणि मुलगी दोन्हीही करू शकतात, असा एकदम साधा सोपा उपाय आहे. परंतु इतर भाऊ बहीण मित्र परिवार हा उपाय करू शकत नाही. प्रत्येकाची इच्छा आहे की आपल्या मित्राचं लग्न व्हावं, आपल्या भावाचं लग्न व्हावं, बहिणीचं लग्न व्हावं. काहींचं जर असं आहे की ताई आम्हाला कामातनं वेळ भेटत नाही, मग आमच्या आई वडिलांनी केला तर चालेल का? हो, आईने केला तरी चालेल, वडिलांनी केला तरी चालेल आणि स्वतः त्या मुलाने किंवा स्वतः त्या मुलीने जरी हा उपाय केला तरी अतिशय उत्तम. इतका छान आणि साधा सोपा असा उपाय घेऊन आलेला आहे. हा उपाय केल्याच्या नंतर ना तुम्हाला अगदी तीन दिवस नाही म्हणणार मी, तीन दिवस नाही म्हणणार, तुम्हाला अगदी एक त्रेचाळीस एक्केचाळीस दिवस म्हणजे सव्वा महिन्याच्या आतमध्ये, सव्वा महिन्याच्या आतमध्ये तुमचं लग्न जमलेलंच असणार, तुमचं लग्न झालेलंच असणार. इतका प्रभावी असा हा जालिम उपाय आहे, इतका प्रभावी असा हा कारगर उपाय आहे. निश्चित तुम्ही करून पहा. तुमच्या मुलाचं पहा, बहुतेक वेळा तर असं होतं की मुलांचं वय उलटून गेलेलं असतं. अगदी मुलं पस्तीस चाळीसीत आलेले असतात आणि मुलं म्हणतात की आता काय माझं लग्न होणार नाही, आता काही होऊ शकत नाही. जेव्हा लग्न करायचं होतं त्यावेळेस करिअरच्या पाठीमागे धावलो, क शिक्षणाच्या पाठीमागे धावलो, करिअर होऊ दे, सेटल होऊ दे, त्यानंतर ना लग्न करतो असं म्हण असं म्हटलं जातं. आणि बहुतेक मुलांचं तर किंवा मुलींचं असं असतं की नाही बाबा मला नोकरीवालाच मुलगा पाहिजे किंवा शेतकरी मुलगा जरी असेल तरी त्याचा पुढं शहरामध्ये फ्लॅट पाहिजे, त्याला म्हणजे इन्कम तशी पाहिजे. म्हणजे भरपूर अशा इच्छा आकांक्षा असतात, भरपूर अशी स्वप्न असतात. त्या इच्छा ती स्वप्न पूर्ण करण्याच्या नादामध्ये आपलं वय इतकं होऊन जातं. आपण एक जुनी म्हण आहे, तुम्हाला माहिती असेल, पहा आमची आजी वगैरे त्या म्हणायच्या की चाप चाप चापलं ना तर चिंगळीच हाती लागते. चिंगळी म्हणजे काय, कांद्याची जी छोटीचं पा छोटा एकदम कांदा येतो त्याला चिंगळी म्हणतात. म्हणजे खूप शोधलं खूप शोधलं, मतलब नाही का खोदा पहाड निकला चुहा वेसी, म्हणजे तशी गंमत होते. तर सांगायचा उद्देश असा, आपल्या बाबतीतही तसं होऊ नये. आपल्याला सात जन्म साथ देणारा, अगदी सुखात नाही पण दुःखात साथ देणारा असा साथीदार भेटावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. भले चटणी भाकर खाऊ, भले चटणी भाकर खाऊ, पण ती सोबत खाऊ, सुख असो दुःख असो सोबतच उपभोगू. असा जर पार्टनर जर असेल ना तर जीवन जीवनाचा जो गाडा आहे, जीवनाचं जे रथ आहे ते चालायला खूप मदत होते आणि खूप छान प्रकारे आपला संसार चालतो. तर त्यासाठी हा उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कमेंट्समध्ये कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ लिहिला विसरू नका, कारण करते करावे ते सगळे स्वामीच आहेत, करते करावे ते सगळे आपले भगवंतच आहे, देणारे ते आहेत. म्हणून किमान नाही काही तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणत चला, कमेंट्स करत चला. कमेंट्समुळं तुमच्या मी प्रत्येक कमेंट्स वाचते आणि प्र कमेंट्समुळं मला तुम व्हिडिओ नवनवीन तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही छान वाटतं. चला तर खूप झालं, आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ म्हणजे उपाय कधी करायचा ते सर्वप्रथम सांगते. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही मंगळवार, गुरुवार किंवा शनिवार, मंगळवार, गुरुवार किंवा शनिवार या वारांपैकी कोणत्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता. पुन्हा सांगते, आई वडील मुलगा मुलगी कोणीही हा उपाय करू शकतं. स्वतःसाठी मुला मुलीने जर उपाय केला तर अतिशय उत्तम, नाही करणं त्यांना शक्य, त्यांचा विश्वास नाही, कलियुग आहे बाबा, कोणी कोणावरती विश्वास ठेवत नाही. जर चमत्कार दिसला तरच आजकालचे लोक नमस्कार करतात, असा आजचा समाज आहे. पण पूर्ण पॉझिटिव्हली जर तुम्ही जर विचार केला, पॉझिटिव्हली जर उपाय जर केला तर शोधला तर देवही सापडतो. प्रयत्ने वाळू चिकन रगडिता तेलही गळे असे म्हणतात, ते अगदी खरं आहे. फा विश्वास ठेवा, पॉझिटिव्हली उपाय करा, निश्चित तुम्हाला याची अनुभूती सव्वा महिन्याच्या आत तुमचं लग्न काहींचं होईल, काहींचं जमेल पण. तर उपाय मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी करायचा आहे. आपल्याला माहिती आहे हे जे वार आहेत हे हनुमान रायांना अतिशय प्रिय असे वार आहेत आणि हनुमंत महाराज प्रत्येक व्हिडिओ सांगते सूक्ष्म रूपाने या पृथ्वीतलावर आजही वास करतात, आजही सूक्ष्म रूपाने ते आपल्या अवतीभोवती आहेत. आणि हनुमान महाराजांकडे, मारुतीरायाकडे आपण जी काही प्रार्थना करतो ती खाली जात नाही, ते प्रत्येक प्रत्येक इच्छा आपली पूर्ण होतेच, भलेही टाइम लागू द्या. त्यामध्ये आपला गुरुवार, गुरुवार हा स्वामी आईचा वार आहे, स्वामी आईला समर्पित वार आहे. यावेळेस दोघांचाही मेळ साधून येतो आणि यावेळेस जरी उपाय केले तरीही त्याची प्रचिती आपल्याला खूप चांगल्या प्रकारे येते. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, दोन उपाय सांगणार आहे, दोन्ही उपायांचं साहित्य आत्ताच सांगते. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे तर एक नारळ लागणार आहे. नारळ जो आपण वाहण्यासाठी, काही ठिकाणी म्हणतात वाहणे, काही ठिकाणी म्हणतात फोडणे, काही ठिकाणी म्हणतात वाढवणे. तर तुम्ही जो नारळ पहा, आपण मंदिरामध्ये जाताना जो शेंडीसहित नारळ घेतो तो नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा तुम्हाला किमान अर्धा मीटर किंवा एक मीटरचा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि कलावा, आपल्या सर्वांना माहिती आहे कलावा, तर तुम्हाला कमीत कमी दीड ते दोन मीटरचा कलावा घ्यायचा आहे किंवा एक मीटर जरी घेतला तरीही चालेल. एक कलावा घ्यायचा आहे. कलावा कसा असतो, पूजेच्या साहित्याच्या दुकानात भेटतो, लाल आणि पिवळा रंग मिश्रित असा कलावा असतो, तो कलावा घ्यायचा आहे. हा कलावा कलावा, नारळ आणि लाल रंगाचं वस्त्र, बरोबर, हे तीन साहित्य झाले एका उपायासाठी. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक हळकुंड.
जे वाळलेले हळद आहे, ज्याच्यापासून आपण हळदी पावडर बनवतो, ते जे हळकुंड आहे तेही पूजेच्या साहित्याच्या दुकानात तुम्हाला सहज मिळेल. त्याचप्रमाणे किराणा मालाच्या दुकानातही तुम्हाला हळकुंड भेटेल. व्यवस्थित असं हळकुंड घ्या, पाहून घ्या, किडलेलं वगैरे घेऊ नका. छान असं एक हळकुंड घ्या. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे एक पिवळ्या लाल पिवळ्या रंगाचा कलावा. तो कलावा एकदम छोटा, अर्धा मीटर जरी कलावा असेल तरीही चालेल. आणि एक छोटंसं पिवळ्या रंगाचं कापड तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. पिवळ्या रंगाची इतकी छोटीशी पोटली भेटते, ती पोटली जरी भेटली तरी चालेल. पोटली नाही भेटली तर तुम्ही पिवळ्या रंगाचा कपडा घेतला, तो धाग्याने शिवला किंवा त्याची पोटली जरी केली तरीही चालेल. तर सर्वप्रथम जो उपाय आई वडिलांनी करायचा आहे मुलांसाठी तो सांगते, किंवा मुलांनी स्वतःसाठी जो उपाय करायचा आहे तो सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, जे वार सांगितलं त्या वाराच्या दिवशी स्वच्छ असं लवकर उठून स्नान करायचं आहे सूर्योदयापूर्वी किंवा अगदी म्हणजे बाराच्या आतमध्ये, दिवसाची जी बारा आहे बाराच्या आतमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. <coughs> सॉरी बाराच्या आत उपाय करायचा. स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, स्वच्छ स्नान करा. सकाळ सकाळ करणार असेल तर काही हरकत नाही, स्नान केलेलं असतं. पण तुम्ही नऊ दहाच्या नंतर उपाय करणार असाल तर पुन्हा एकदा स्वच्छ स्नान करा किंवा स्वच्छ आंघोळ करा. आंघोळ करून देवघराच्या समोर बसा, एक स्वच्छ आसन घ्या बसायला, दिवा प्रज्वलित करून घ्या, धूपदीप अगरबत्ती लावून घ्या आणि हे सगळं साहित्य सोबतच घेऊन बसायचं आहे, म्हणजे सारखं उठायला लागणार नाही. त्यानंतर ना जे गंगाजल आपल्या घरामध्ये असतं, गंगाजल सर्व साहित्यावरती शिंपडून घ्यायचं. गोमूत्र असतं, गोमूत्र सर्व साहित्यावरती शिंपडून घ्यायचं. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी जरी असेल तरी चालेल, गुलाब पाणी सगळ्यावरती शिंपडून घ्या, ते सुचिरभूत करून घ्या. ते झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो नारळ घ्यायचा. नारळाला जो कलावा सांगितला तुम्हाला, एक किंवा दोन मीटर कलावा घ्या, जो सांगितला तो कलावा घ्यायचा. नारळ उभा पकडायचा अशा प्रकारे, शेंडी वरती करायची, शेंडीची जी बाजू असते ती वरती करायची, अशा प्रकारे नारळ पकडायचा. नारळ पकडून इमॅजिनेशन करा की जसं नारळ आहे, नारळ पकडून वरच्या बाजूने खालपर्यंत असं एक म्हणजे पूर्ण इथून सुरुवात केली, इकडनं एक, इकडनं दोन, परत तीन, अशा प्रकारे तीन वेळा तुम्हाला ह्या नारळाला हा कलावा गुंडाळायचा आहे. उरलेला जो कलावा आहे तो तुम्ही कट करू शकता. कट करून फक्त एवढा असा कलावा, पुढं थोडासा कलावा सोडा, तो आतमध्ये थोडा फोल्ड करायचा, गाठ मारायची नाही, नारळाला गाठ मारायची नाही. तो आतमध्ये आतल्या साईडला एक दोन वेळा तुम्ही हे तीनही जे बाजू आहेत, तीन वेळा आपण गुंडाळलं, तीन जे धागे आहेत तिन्ही धाग्यांना तुम्ही तीन वेळा तो काय करायचा आहे, गुंफायचा आहे, आतमध्ये हे करायचं आहे, जेणेकरून तो कलावा सुटू नये. उरलेला कलावा तुम्ही कट करून दुसऱ्या उपायासाठी जरी वापरला तरीही चालेल. आता हा गुंडाळलेला नारळ, ज्याला आपण कलावा गुंडाळला, हा नारळ आणि जो कपडा सांगितला लाल कलरचा, तुम्हाला अर्धा मीटर एक मीटरचा तुम्ही जो कपडा घेतला आहे तो कपडा घ्यायचा. त्या कपड्यामध्ये हा जो नारळ आहे हा नारळ तुम्हाला व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा आहे. व्यवस्थित अशा प्रकारे गुंडाळून घ्या की जेणेकरून तो सुटणार नाही. हे गुंडाळल्याच्या नंतर पुन्हा जो उरलेला कलावा आहे, म्हणून सांगितलं जास्त कलावा घ्या, जो उरलेला कलावा आहे, जो कट केलेला कलावा आहे, हा कलावा पुन्हा तीन वेळा तुम्हाला त्या कपड्यावरती त्या नारळाला पुन्हा तीन वेळा गुंडाळायचा आहे. तीन वेळा गुंडाळायचा, परत तीन वेळा तीन धागे पकडून आतल्या साईडने काय करायचं ते, आता समजा इमॅजिन करा की आता समजा हा नारळ आहे, हा पूर्ण गुंडाळलेला आहे. आता समजा हे तीन वेळा गुंडाळून झालं तर इथे आतमध्ये असं गुंडाळून घ्यायचं आणि आतल्या बाजूलाच तुम्हाला काय करायचं आहे, तो रॅप करायचा आहे आणि आतल्या बाजूला गुंडाळून काय करायचं, तसंच ठेवून द्यायचं. बाकी उरलेला कलावा तुम्ही पुन्हा कट करू शकता. तर अशा प्रकारे गुंडाळायचा आहे. हा नारळ घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जेथे मारुतीरायांचं मंदिर आहे, जेथे हनुमान महाराजांचं मंदिर आहे तेथे जायचं आहे. तेथे जाऊन हा नारळ तुम्हाला हनुमान महाराजांच्या चरणी, मारुतीरायांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण केल्याच्या नंतर हात जोडून डोळे मिटून गाभाऱ्यामध्ये बसायचं आहे. तिथे प्रार्थना करायची आहे. जर मुलामुलीसाठी करणार असाल तर मुलामुलीचं नाव आणि आईवडिलांनी घ्यायचं आहे. समजा मुलीचं नाव आहे पूजा, तर माझ्या पूजाचं वय, आता त्या मुलीचं जितकं वय असेल, समजा तिचं वय तीस असेल, माझ्या पूजाचं वय तीस वर्ष झालेलं आहे, माझ्या पूजाचं लग्न एवढ्या एवढ्या दिवसामध्ये मारुतीराया पूर्ण होऊ द्या, ही तुमच्या चरणी प्रार्थना आहे आणि निश्चित तुम्ही ही माझी इच्छा पूर्ण करणार आहे, ही मला खात्री आहे, असं बोलायचं आहे. आता स्वतःसाठी जर करणार असेल तर त्या मुलाने स्वतःचं नाव घ्यायचं आणि स्वतःचं वय सांगायचं आणि अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. प्रार्थना म्हणून झाल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, डोळे उघडायचे आणि हनुमान चालिसा सर्वांना माहिती आहे. हनुमान चालिसेचं पाच रुपयाचं छोटं पुस्तकही भेटतं. ते हनुमान चालिसेचं पठण तुम्हाला तेथे बसून एक एकदाच करायचं आहे. हनुमान चालिसेचं एकदाच पठण करायचं आहे. ताई आम्हाला पठण करणं शक्य नाही, काही हरकत नाही, कानामध्ये कॉट टाका, यूट्यूबवरती सर्च करा, यूट्यूबवरती लावून द्या आणि फक्त श्रवण जरी केलं, डोळे मिटून जरी श्रवण केलं एक वेळा तरीही चालेल. हे झाल्याच्या नंतर ना साष्टांग दंडवत घालायचं आहे. दंडवत कसं घालतात सर्वांना माहिती आहे. झोपून साष्टांग दंडवत घालायचं आहे. दं दंडवत घालून तुमची जी इच्छा आहे ती पुन्हा बोलायची, प्रणाम करून आपला नारळ घ्यायचा आहे, तो नारळ घ्यायचा आहे, नारळ घेऊन घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना हा जो नारळ आहे हा कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे घरातील कुणालाही दिसणार नाही किंवा बाहेरून येणाऱ्या व्यक्तीच्या सहज नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. मग हा नारळ तुम्ही एखाद्या कबडवरती, कपाटावरती उंच ठिकाणी ठेवून देऊ शकता किंवा पोटमाळ्यावरती ठेवा किंवा एखाद्या म्हणजे एखादं कपाट वगैरे असेल आतमध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस तुमच्या मुलामुलीचं लग्न होईल किंवा तुमचं म्हणजे ज्याचं लग्नासाठी उपाय करतात त्याचं लग्न होईल, त्यानंतर ना लग्न झाल्याच्या नंतर हा नारळ घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन पुन्हा मारुतीरायाच्या मंदिरात जायचं आहे. मारुतीरायाच्या मंदिरात जोडीने गेलं तर अतिशय उत्तम, जोडीने जाणं शक्य नाही, एकट्याने जरी गेलात तरीही चालेल. एकट्याने म्हणजे कोणी, आता समजा नवरा बायकोचं लग्न झाले, उपाय नवऱ्याने केलेला आहे आणि बायकोला पाठवलं नारळ ठेवायला, असं करू नका. बहुतेक लोक असंच करतात की बाबा रे मी नवस बोलले होते, नवस पूर्ण झाला, आता तुम्ही जाऊन नारळ ठेवून, असं नाही. मग एकतर जोडीने जावा किंवा जोडीने जाणं शक्य नसेल तर जो व्यक्ती बोलला आहे नवस किंवा जो व्यक्ती <clears throat> ही इच्छा बोलला आहे त्या व्यक्तीने स्वतः जायचं आहे. आता समजा आई वडील बोलले आहेत तर काय, तर आई वडील जरी स्वतः गेले तरी चालेल, मुलाला आणि सुनेला पाठवलं तरी चालेल. तर तेथे जायचं आहे स्वतः, तेथे जाऊन तो नारळ मारुतीरायांच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि मारुतीरायांचे आभार तुम्हाला तेथे मानायचे आहेत. आणि शक्य झालं तर पुन्हा एकदा हनुमान चालीसा म्हटलंच तर खूपच छान. हा झाला पहिला उपाय. हा झाला पहिला उपाय. नारळ आत्ताच्या वेळेस घरी आणायचा नाही, मारुतीरायाच्या चरणीच अर्पण तुम्हाला तो नारळ करायचा आहे, फक्त आभार मानून तुम्हाला घरी यायचं आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय असा आहे की जे हळकुंड मी तुम्हाला सांगितलं ते हळकुंड घ्यायचं आहे. जो कलावा सांगितला तो कलावा घ्यायचा आहे. हळकुंडाला तो कलावा तीन वेळा गुंडाळायचा आहे, तीनच वेळा गुंडाळायचा. उरलेली जी बाजू आहे ती गाठ मारा, तीन गाठी तुम्हाला कलाव्याच्या मारायच्या आहेत. तीन गाठी मारल्याच्या नंतर जो जी पोटली सांगितली पिवळ्या रंगाची पोटली, त्या पोटलीमध्ये हळकुंड टाकायचं आहे. किंवा जो कपडा तुम्ही घेतलाय त्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या हळकुंड ठेवायचा आहे. कपड्यामध्ये ठेवा, हळकुंड कपड्यामध्ये ठेवल्याच्या नंतर ना त्याची अशा प्रकारे एक पोटली तयार करायची. पोटलीला साईडने पुन्हा तीन वेळा कलावा गुंडाळायचा आहे. आता ताई आम्ही म्हणजे कपडा घेतलेला आहे, मग कलावा गुंडाळू का? हो, कलावा गुंडाळा. समजा तुम्ही जर डायरेक्ट पोटली त्याला दोन नॉड येतात, ती जर घेतली असेल तर कलावा नाही गुंडाळा तरी चालेल, काही हरकत नाही. आणि डायरेक्ट ही जी पोटली तुम्ही तयार केली, समजा कपडा घेऊन पोटली तयार केली, त्याला गाठ जरी मारली तरी चालेल, नाही कलावा गुंडाळा तर चालेल, पण आतमध्ये जे हळकुंड आहे त्याला कलावा गुंडाळायचा आहे. कलावा गुंडाळून हे जे हळकुंड आहे हे घेऊन तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं, सॉरी देवघराच्या समोर बसून तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती स्वामी आईच्या समोर तुम्हाला व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून हे जे हळकुंड आहे हे तुम्हाला तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या ज्याचं लग्न करायचं आहे त्याच्या पॉकेटमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला त्याच्याकडे हे हळकुंड द्यायचं आहे. आता ताई आमचा मुलगा मुलगी त्यांचा यावरती विश्वास नाही, ते आमच्यापासून दूर राहतात, मग काय करू? तर पहा, जर विश्वास नाही तर तुम्हाला त्याला विश्वास किंवा तिला विश्वास द्यावा लागेल, त्याला पटवून द्यावं लागेल आणि हे हळकुंड त्याला त्याच्यासोबत कंटिन्यू ठेवावं लागेल. फक्त ज्यावेळेस म्हणजे नाही का आपण म्हणतो ना झोपताना झोपताना काही हरकत नाही, उशाशी घेऊन जर झोपला तर अतिशय उत्तम, नाही घेऊ शकले तर काही हरकत नाही, फक्त रोज दिवसभर जरी कॅरी केलं तरीही चालेल, पण ते सोबतच ठेवायचं आहे. आता मुलगा मुलगी लांब राहतात तर लांब राहतात तर तुम्ही त्यांना फोनवरून सांगू शकता की बाळा बाई असं असं कर, असं असं हळकून घे, असं असं उपाय कर आणि तू एक कंटिन्यू तुझ्या सोबत ठेव, असं सांगायचं आहे. पहा, हे उपाय जरी केले तरी तुमच्या मुला मुलीचं लग्न सव्वा महिन्याच्या आत निश्चित होणार होणार होणारच आहे. नाही झालं तरी लग्न जमणार जमणार जमणारच आहे. बहुतेक लोकांची लग्नही होतील, काहींची लग्नही जमतील. लग्न जमल्याच्या नंतर ना निश्चित बोलवा ताईला, विसरू नका. आणि लग्न झाल्याच्या नंतर हे जे हळकुंड आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिलं तरीही चालेल. अशा प्रकारे हे उपाय करायचे आहे. आता हळकुंडच का घ्यायचं? हळकुंडामध्ये अट्रॅक्शनची पॉवर जास्त असते. त्याचप्रमाणे हळकुंडामध्ये हळकुंड हे लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. आपला गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी हळकुंड खूप प्रभावी असं काम करतं आणि ज्याचा गुरु गुरु सॉरी ज्याचा गुरुग्रह स्ट्रॉंग त्याच्या लाईफमध्ये चांदीच चांदी सोनंच सोनं असं म्हटलं तरी हरकत नाही. त्याच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतात, भले ते लग्नाचे असो, संतान प्राप्तीचे असो, कोणतीही असो. म्हणून आपल्याला हे काम करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला पटली असेल, आवडली असेल. त्यातील एक जरी उपाय केला तरी बस झालं, असं नाही की दोन्ही उपाय केले पाहिजे. ज्याला दोन उपाय करायचे ते दोन्ही उपाय करू शकतो. तुमच्या इच्छा शक्तीनुसार तुम्ही उपाय करू शकता. तिथे सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आता हळकुंडाचा उपाय कधी करायचा ही कमेंट्स येणार. तर हळकुंडाचा उपाय हा तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरीही चालेल, पण सांगेल गुरुवारी केला तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.